चालला नाही तर आम्हाला सांगायचं नाही मारला. हा, जा गाडी खाली बघायचं.
हा, नमस्कार मंडळी. तर अ, आम्ही अ, कार तशी दीड वर्षापूर्वीच घेतली होती, पण आज अ, पहिल्यांदा आम्ही जम्मूवरून, अ, तुम्हाला तर माहिती आहे मी आर्मीमध्ये नोकरी नोकरी करतोय जम्मूला. तर आता जम्मूवरून आलोय तर आम्ही दीड वर्षानंतर. तर अ, आता पूजा करायची आहे. पहिल्यांदा आलोय घरी, त्यामुळे पहिल्यांदा कारची पूजा करायची आहे. हा माझा मोठा भाऊ आहे, भाऊ आणि माझी आई आता पूजा करणार आहेत. सगळे वहिनी आमच्या सगळे मिळून पूजा करणार आहेत. अ, गाडी घेतली आमच्या जनरेशनमध्ये पहिल्यांदा. जोडीने स्वस्तिक काढायला तर.
करतात काय तुम्ही? भाऊला विचारा की.
प्लस.
वाटले होते. हा हा हा. राहू दे.
गुनू, काय घेतलंस तू हे?
नाही.
नारळ कशाला?
असं.
हा.
पोळ्यासाठी. कुठे घेतलं?
हो सर.
पोळ्यासाठी थोडं.
हा,
हा,
मला विशाल की प्लेट.
थोडंफार ना.
झालं. फुलं फुलं ठेव.
हा, तांदूळ तांदूळ.
तांदूळ.
जा ना परत आण जा म्हणलं. आरू, परत आण.
हा.
गाडी परत होते मग.
त्यांना काय घेऊन देणं.
ते एक होतं ना हिरवं.
नारळ दुसरं.
हा.
आम्हाला चला येऊ दी.
चालवायला.
जा ना, कर ना पूजा.
माझी आई पूजा करते गाडीची. हा, आईच्या आशीर्वादानं लक्ष्मी आणली आम्ही घरी. हा.
चल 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 गुण
चपला. हा, इकडे फिर पप्पाकडं. हा.
हा.
हम्म.
झाली ना पूजा?
हा.
दाताचा डॉक्टर आहे आमचा.
हा, हे आमच्या डॉक्टरीन ताई.
Dental dental.
हा.
डॉक्टरने आंघोळ नाही केलेली.
दोन तुम्हाला
ठीक.
तुम्हाला घे.
स्वीट मध्ये सोनपापडीच घेतली. हा, मिठाई आणायची लक्षात नाही राहिली आमच्या.
हा, बोल ना.
मंडळी, आईला मी बसवत आहे गाडी. हे माझ्यासाठी अं, लय मोठी प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी की अं, मी माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करतोय. माझं स्वप्न होतं की आईनं गाडी बसावं, तर आईला बसवतो मी. बसाय.
चालवायला का?
<laughs> माजलगावला जाऊन या.
हे बघा, आईच्या डो- चेहऱ्यावरती स्माइल जी आहे हा, ती एक वेगळी स्माइल आहे.
<laughs>
हम्म. हम्म, चल इथं ना.
नाही बाबा.
राहू दे, नाही पटलं नाही. हा, हा, बस. बस, बस. सरळ, हा, सरळ.